MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज औसा बंद. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Parbhani येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाच्या विटंबनेनंतर आता तेथील न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याप्रकरणी त्याविरोधात आंबेडकरी तथा संविधानवादी जनतेत संतापाची लाट पसलेली आहे. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराजजी आंबेडकर यांनी सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली होती. त्या अनुषंगाने सर्व आंबेडकर व संविधानवादी पक्षसंघटनांच्या वतीने आज औसा बंद करून औसा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्याचे सविस्तर वृत्त असे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची CBI मार्फत चौकशी व्हावी व संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर भादंवि कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपीला फूस लावणाऱ्यांचा शोध घ्यावा व त्यांना सहारोपी करण्यात यावे तथा त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावी. दंगलीच्या नावाखाली दाखल केलेले निरपराध आंबेडकरी महिला, युवक व विद्यार्थ्यांवरील खोटे गुन्हो मागे घेण्यात यावे. कोम्बिंगची चौकशी करून अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्यावर उचित कार्यवाही करण्यात यावी. चौकशी न करता परभणीच्या आंबेडकरी आंदोलकांवर दाखल केलेले चुकीचे तिन्ही FIR रद्द करावेत. दलित वस्तीत घुसून रिक्षा, मोटार सायकल फोडणाऱ्या पोलिसांची चौकशी करून संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशा विविध मागणीचे निवेदन सकल बौद्ध समाज औसा तालुक्याच्या वतीने 16 डिसेंबर सोमवार रोजी औसा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी आनंद बनसोडे, सुनील बनसोडे, अविनाश लोंढे, कल्पना ताई डांगे, राजेंद्र बनसोडे, विशाल बनसोडे, वसंत लोंढे, सूरज बनसोडे, नितीन लोंढे, अविनाश कांबळे, वैभव आडसुळे, प्रेम बनसोडे, धीरज बनसोडे, किरण लोंढे, सूरज शिंदे, प्रदीप कांबळे, बालाजी बनसोडे, विजय कसबे, संतोष माने, नेताजी बनसोडे, ॲडव्होकेट जयराज जाधव, दादा लोंढे, जीवन लोंढे, विजय कांबळे, शुभम बनसोडे, मोतीराम कांबळे, RS Bansode, Vikas Waghmare, Sunil Satpute, Siddharth Kamble, Yuvraj Chavan, Mahesh Kathare, Saddam Pathan, Maizuddin Shaikh आदी मोठ्या संख्येने आंबेडकर व संविधान प्रेमी उपस्थित होते.
न्याय द्या.
सोमनाथ भाऊला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सोमनाथ भाऊला न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या.
सोमनाथ भाऊला न्याय द्या.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
आज सन्माननीय आदरणीय आनंदराजजी आंबेडकर साहेब यांच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेला साथ देत आम्ही लातूर जिल्ह्यातील औसा तालुका येथे औसा शहर हे बंद ठेवून आज आम्ही सोमनाथ भाऊला न्याय देण्यासाठी औसा तहसील कार्यालय येथे समस्त सकल बौद्ध समाज तसेच मातंग समाज तसेच सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सुरुवातीला सर्वांचे अभिनंदन करते आणि सर्वांचे आभार मानते. खरं तर भारतीय संविधान म्हणल्यानंतर सर्व आपल्या देशाचं एक आत्मा आहे. ज्या संविधानावर संपूर्ण भारत देश चालतो त्या संविधानाचा अशा प्रकारचा अपमान आणि अवहेलना ह्या वरचेवर वाढत चाललेल्या आहेत आणि त्यांना आळा जर घालायचा असेल तर त्याकडे आपण सुद्धा सर्व नागरिकांना सतर्कतेने राहणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टीचा अशा पद्धतीनं संविधानिक पद्धतीनं त्याचा जाहीर निषेध नोंदवणं सुद्धा गरजेचं आहे. मला आज एकच सांगायचं आहे की समाजाची ताकद म्हणजे फार मोठी ताकद असते आणि समाजानं प्रत्येक वेळेस प्रत्येकाला ज्या ज्या वेळेस अन्याय होईल त्या त्यावेळेस अशाच पद्धतीनं एकत्र यावं आणि संविधान वाचवण्याचं तसंच प्रत्येकावर ज्यावेळेस अन्याय होईल त्यावेळेस पुढे येऊन सर्वांनी पुढाकार घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करणार आहे. आताच बाबांनी बोलले की आपल्याला औसा शहरातील सर्व व्यापारी वर्गाने 100% म्हणजे प्रतिसाद या आंदोलनाला दिला, त्याबद्दल मी सुद्धा व्यापारी वर्गाचे मनापासून अभिनंदन करते आणि त्यांचे खूप खूप आभार मानते. आज माझे सर्व तरुण बंधू आहेत, तरुण बंधूंना मी एवढीच विनंती करणार आहे की येणाऱ्या काळात सुद्धा आपण एकतेने आणि संविधानिक मार्गाने जे काही आंदोलन असतील आणि सोमनाथ भाऊला न्याय देण्यासाठी ज्या काही प्रक्रिया असतील त्यामध्ये आपण मोठ्या सहभागाने त्या ठिकाणी आपला सहभाग नोंदवायचा आहे. आणि मी पोलीस प्रशासन परभणीचा पण असा जाहीर असा कडाडून निषेध करते आणि आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदनाच्या माध्यमातून विनंती करणार आहोत, तसेच सरकारला सुद्धा विनंती करणार आहोत की येणाऱ्या काळामध्ये संविधानाला कसल्याही प्रकारचा अवमान आणि अपमान आमचा समाज हा सहन करणार नाही. त्यामुळे यापुढे जे कोणी अशा गोष्टी करतील त्यांना कठोरची कठोर शिक्षा द्यावी, किंबहुना त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण आम्ही मागणी करणार आहोत. आज जे कृत्य परभणी पोलीस स्टेशनमध्ये घडलं सोमनाथ भाऊ सोबत, ते खरंच संशयास्पद आहे आणि जे कोणी दोषी असतील त्यांना सजा ही झालीच पाहिजे, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. आम्ही म्हणत नाही की सगळ्यांवरच झाली पाहिजे. अशा चुकीच्या लोकांमुळे इतरांचे सुद्धा नावं खराब होतात आणि इतर प्रशासनाला सुद्धा आणि इतर ठिकाणी सुद्धा काळिंबा लागतो. त्यामुळे जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने आपण आलो त्याच पद्धतीने जाताना जायचं आहे आणि व्यवस्थितरित्या हा लढा आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. त्याच पद्धतीनं मी आपल्या लातूर जिल्ह्यातील जे काही वकील आहेत, आपले सर्व जे वकील आहेत, त्या सुद्धा वकिलांना विनंती करणार आहे की या लढ्यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे आणि सर्वांनी पुढाकार घेऊन या लढ्यामध्ये आपल्याला सोमनाथ भाऊला न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे. त्यामुळे इथून सुद्धा मी वकील या आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून आपले सहकारी जयराज भाऊ जाधव हे वकील आहेत आणि हे यांच्या टीमच्या माध्यमातून या केसला पूर्ण चांगल्या प्रकाराचं स्वरूप देऊन सोमनाथ भाऊला प्रोटेक्ट करण्याचा आणि त्यांना न्याय देण्याचं प्रयत्न यांनी करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करते आणि मी थांबते. जय भीम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.